नमस्कार मित्रांनो, मी गणेश शेखर आपलं स्वागत करतो आपल्या मराठमोळा यूट्यूब चॅनलमध्ये. व्हिडिओचं टायटल बघून तुम्हाला नक्कीच कळलं असेल आज आपण कुठे चाललेलो आहोत. येस, आज आपण एका शॉर्ट राईडसाठीच चाललेलो आहोत आणि आज आहे एक जानेवारी आणि सकाळचे वाजलेले आहेत ऑलमोस्ट सहा वाजले असतील. आणि म्हटलं खूप जण जे असतील थर्टी फर्स्टची नाईट करून झोपले असतील, बेवडे झाले सगळे झोपले असतील. आणि काही जण जे माझ्यासारखे असतील त्यांनी ठरवलं असेल की पहिल्या दिवशी काहीतरी चांगलं करायचं म्हणून लवकर उठले असतील. आणि त्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि खूप मजा येणार राईडला. आता कुठे चाललं मला पण माहीत नाही, पण एक छोटीशी शॉर्ट राईड असणार आहे आणि आपली बाईकसुद्धा रेडी तुम्ही बघत असाल. आणि चला मग व्हिडिओची सुरुवात करू. पण त्याआधी जर चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल आणि अजून तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, फ्रीमध्ये आहे, कारण खूप वेळ लागते व्हिडिओ बनायला, पण काही सेकंड लागतात. तुम्हाला लाईक शेअर सबस्क्राईब करायला केलं असेल धन्यवाद, आणि अजून केलं असेल करून घ्या. आणि चला मग डायरेक्ट मोटो व्लॉग सेटअपमध्ये भेटूया. मोटो व्लॉगची सुरुवात थोडं लेटच केली, कारण की खूप काळोख होता आणि थोडं ट्रॉफिक होतं, त्यामुळे पुढे आल्यावरती मला व्लॉग करू. आणि सध्या मी आहे आता पनवेलच्या बायपास रोडवर आणि इथून आपल्या राईट मारून जे एन पी टी रोडने जायचं आहे. आणि आताच मला एका आपल्या subscriber चा मला मॅसेज आला की दादा मलाही राईडला यायचं आहे, तर प्लीज मी येऊ का? तर मी त्याला बोललो की ये. तो मला वाटतं आंबाटी फाट्याच्या इथं मला भेटेल, डीमार्टच्या इथे. इथून मला वाटतं एक दहा ते पंधरा मिनटाचा रस्ता आहे. चला पुढे काय घडलं तुम्हाला हळूहळू सांगत जाईल. ओ हो, सुंदर असा सनराईज होतोय आणि सुंदर अशी राईड आणि सुंदर अशी सकाळ. आणि आज आहे एक जानेवारी आणि सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आपला मित्र इथंच कुठेतरी आहे, तरी मला लोकेशन पाठवलं होतं, बाईक तर काही दिसून राहिली आहे. किधर आहे बाबा? <laughs>
हो
मस्त मस्त, कसं आहेस? बरं आहेस ना? मी तिकडे शोधतोय, मला वाटलं की तू हा हा पुरण आला ना.
आता तिकडनं उरणवरून आलो डायरेक्ट ना. हा, पण मी म्हणून तुम्हाला बोललो, महा ऑटो आहे ना, तो बरोबर तिथं खाली लागतो.
हा हा हा
तुम्ही तिकडूनच येणार होते, तसेच आले.
चल, बरं वाटलं.
चला.
आपण काय करू माहिती आहे, थोडं पुढे जाऊ, काहीतरी खाऊ, भूक लागली मला, काहीतरी खाऊ इथं.
हा, चहा वगैरे घेऊ.
ते टोल नाका आहे ना इथं, टोल नाका आहे ना पुढे, काहीतरी खाऊ.
हा, शेडून टोल नाक्याच्या पुढे मिळेल खायला. तर दांडफाट्यावर पण चांगलं मिळेल.
ठीक आहे, मग तिकडे जाऊन थांब, तू पुढे राहा, मी मागे राहतो.
चला कुठे, चला तुम्ही लीड करा. नाही नाही, राहू दे, चला.
नाही लीड कर, अरे मी नेहमी लीड करतो, मला कंटाळा येतो.
हा चालेल ना, मग मी तुमच्या अंडर.
<laughs> असं काय नाही, कर कर लीड कर, लीड कर तू.
राहू दे, राहू दे, चला.
तुला माहिती ना कुठे छान मिळतं, तिथं खाऊ आपण.
छान म्हणजे इथं असंच एव्हरेज एकदम पण नाही, तिकडे मागे चांगलं होतं, राहू दे. चला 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 ना.
नाही कर, लीड कर, अरे मी नेहमी करतो, कर,
तुम्हाला एक्सपिरियन्स नाही म्हणून सांगतो.
काय हरकत नाही. तू करशील तर एक्सपिरियन्स येईल ना तुला. चल चल.
चला फायनली भेट झालेली आहे. चला मग नवीन वर्षाची नवीन सुरुवात आणि नवीन subscriber आपल्याला भेटलेला आहे. मला खूप खूप बरं वाटतं आणि तेही आपले व्हिडिओ बघून आपल्यासोबत येण्याचा प्रयत्न करत असे खूप जण आहेत. जसं की काही ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं असेल किंवा काही ब्लॉग जे मी अजून टाकले नाही त्यात पण असे काही मित्रमंडळी भेटत असतात. आणि तुम्ही मला इंस्टाग्रामवरती फॉलो करू शकता, जेणेकरून मी जे पण लाईव्ह अपडेट असतात तिथे टाकत असतो. कुठे राहणार आहे, कुठल्या राईडला जाणार आहे आणि कुठे थांबणार आहे, सर्व काही ऑल ओव्हर सगळं काही मी टाकत असतो. आणि खरंच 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 केलं नसेल तर करून टाका, नाही केला तर नरकात जाल आणि केला तर स्वर्गात याल, जसं की मी चाललो आज. चला बोर झाला असेल थोडंसं म्युझिक एन्जॉय करा. चला छोटासा आम्ही ब्रेक घेतलेला आहे आणि सध्या मी आता आहे चाय दोस्तीच्या इथे. प्रसन्न तू हा व्हिडिओ बघत असेल तर मिस you भावा, कारण की आपण जेव्हा नेहमी होतो आपण इथं थांबत असतो. आणि आजच्या आपल्या राईडमध्ये एक स्पेशल व्यक्ती आपल्यासोबत तुम्हाला भेट करून दाखवतो. बरं असेल, हाय <clears throat> भाऊ, तुझं नाव सांग.
हाय, Balvinder Mhatre from Uran.
Balvinder Mhatre from Uran. मला वाटतं जसं आम्ही मगाशी बोललो त्यावर मला आठवतं की हा बोलत होता की केदारनाथ राईड्सवाल्यांनी भरपूर मला मॅसेज केले होते, खूप जणांचे येत होते, मला रिप्लाय देता नाही आला. एक दिवस मी त्याला जसं ते कसं रिक्वेस्टमध्ये जातं ते खूप दिवसांनी पाहिल्यावर कळतं ते, पण तेव्हा मी ह्याला मॅसेजचा रिप्लाय दिला आणि खरंच खूप बरं वाटलं.
हो,
आणि जेव्हा पण तो नेहमी माझ्याशी बोलत असतो, पण भेट आज पहिल्यांदा झाली. मी काल जसं इंस्टाग्रामवर स्टोरी ठेवली होती की राईडला जाणार, त्यांनी मला विचारलं की मी मी येऊ का, म्हणलं ये, काय हरकत नाही. आणि असेच काही लाईव्ह अपडेट आपण इंस्टाग्राम I डीवर देत असतो, जर तुम्ही फॉलो केला असेल करा. आणि याचा पण इन्स्टा I D तुम्हाला इथं दिसत असेल, फॉलो करा. आणि भावा कसं वाटतं?
खूप छान वाटलं.
हां
ॲक्च्युली मी गणेश दादांसोबत एकदा केदारनाथ राईडसाठी विचारलं होतं आणि त्यांनी मला चांगलं गायडन्स केलं, पण काही माझ्या पर्सनल रिझनमुळे मी जाऊ शकलो नाही.
हां हां हां
त्याच्यानंतर मला जेव्हा ॲक्सेसरीज हव्या होत्या तेव्हा पण मी दादांना कॉन्टॅक्ट केलेला.
हां हां हां
प्लस मला व्हिडिओ एडिटिंगसाठी पण दादांनी सजेशन दिलं होतं.
हां
जेव्हा मला एडिट एडिटिंगसाठी जेव्हा ॲप नव्हते, भेटत नव्हता, तेव्हा पण दादांनी मला सांगितलेलं.
हां हां
तर तुम्हाला पण काही अपडेट हवे असतील तर नक्की दादांना कॉन्टॅक्ट करा.
हां
खरं खरोखर म्हणजे ते आपल्यासारखे मोठ्या भाव भावाप्रमाणेच तुम्हाला गाईड करतील.
हां
माझा पर्सनल एक्सपिरियन्स आहे हा.
हां.
आणि खरंच खूप बरं वाटलं. असं खूप जण भेटत असतात तर त्यांचं प्रेम ते व्यक्त करतात, असं ह्याने केलं. खूप जण आहेत, पण प्रत्येकाचा प्रत्येकाला मला भेटता येत नाही, प्रत्येकाच्या मॅसेजचे मला रिप्लाय देता येत नाही. जर कोणाचे रिप्लाय मी दिले नसेल तर सॉरी त्याबद्दल. पण या येणाऱ्या वर्षात मी प्रयत्न करेन की प्रत्येकाच्या मॅसेजचे रिप्लाय देण्याचा मी प्रयत्न करत जाईल. त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि आता आपण पुढं चाललो, आता कुठे चाललं एक्झॅक्ट मलाही माहीत नाही, कारण की ही अनप्लॅन आमची राईड आहे. त्यामुळे बघू आता पुढे गेलं तुम्हाला डायरेक्ट आता मोटोव्लॉग सेटअपमध्ये भेटतो. चला चल, इथं कधी आलात तर कधी मिसळपाव ट्राय करा, एक नंबर असा मिसळपाव भेटतो, खरंच खूप मजा येते. चला मग पुढे काय भेटलं तुम्हाला हळूहळू सांगत जाईल, तोपर्यंत थोडंसं म्युझिक एन्जॉय करा. चला
And why did I never listen when you would listen to me and made the wrong decisions, resisting the help I need? Oh, I know I could have done better. Oh, to keep you next to me. They said you blame it.
बाजू में क्या है?
A few moments later.
थोडंसं पुढे आल्यावर आम्ही आता आलेलो आहोत टायगर पॉईंटच्या इथे. माझ्या मागं तुम्ही बघत असाल, आपण इथे आधी पण येऊन गेलेलो आहेत पंधरा ऑगस्टच्या राईडला, त्यात खूप जण होते आणि आजच्या राईडमध्ये आपल्यासोबत आहे, तुम्ही बघत असाल. कसा रूट कसा वाटला तुला?
खूप छान आहे. म्हणजे जसा मी रायगडला जाताना माणगावमधून गेल्यावर जो फील येतो ना डोंगरातून, सेम तसाच फील इथे आला.
हां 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 कडक.
काय एकदम रस्ता पण आज न्यू इयर होता, पण असं वाटलं नाही की गर्दी असेल असं वाटलेलं, येताना वाटलेलं, पण आता जेव्हा आलो ना तेव्हा रस्ता एकदम क्लिअर होता आणि त्याच्यामुळे राईडला अजून मजा वाटत गेली.
हां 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 मला पण वाटलेलं. हां हां
असं वाटत होतं की पुढे जावं, पण काही प्रॉब्लेम असल्यामुळे आम्हाला आता आम्ही आता इथे थांबलोय.
हां हां पुढे निघावं लागेल. आणि खरंच एक नंबर रूट आहे. ऑफ डेला जर तुम्ही आलात, ऑन डेला येऊ नका, जर सॅटर्डे संडे आलात तर फसाल इथे. तर आज मंडे असल्यामुळे एवढी गर्दी नाही आहे, पण एवढी नाही आहे. मला तर वाटलं होतं की आज कसे थर्टी फर्स्ट होता काल, तर आज सगळेजण पार्ट्या करून निघाले असतील, पण मला एवढं ट्रॉफिक काय दिसलं नाही. पण खरंच खूप मजा आली. आता आम्ही चाललेलो आहोत गगनगिरी महाराजांच्या, जो खोपोलीला त्यांचा मठ आहे तिकडे चाललो आहे. आणि चला मग जे पण काय असेल तुम्हाला मोटो व्लॉग सेटअपमध्ये सांगतो. चला चला आता निघायला पाहिजे.
फायनली बाईक बाहेर काढलेली आहे आणि आता मी बाईक स्विच करतोय. मी आता चालवतोय पल्सर. सर एक नंबर. आयुष्यात पहिल्यांदा मी ही बाईक चालवतोय. कॅमेरा चालू आहे का? येस, कॅमेरा चालू आहे. आयुष्यात पहिल्यांदा ही बाईक चालवतोय आणि काय एक्सपिरियन्स असेल लवकरच तुम्हाला कळेलच. ये एक नंबर. <laughs> पहिला माझा नंबर. हाँ बस ड्यूटी पे जा रहे हो क्या?
हाँ जी हाँ, नीचे ही है, आई नहीं जगह है।
ओके ओके, कोई बात. यहाँ पे चलो सर, चलो चल. हाँ हाँ खोपोली. हो ये जाम है जाम है. आणि पल्सर ये. आता आपण निघालेलो आहे ट्रॉफिकमधून आणि आपण आता चाललेलो आहोत. आपण चाललेलो खोपोलीला, गगनगिरी महाराजांचं मठ आहे, त्या मठाला भेट देण्यासाठी. आपला को रायडरने मला सजेस्ट केलं की आपण जाऊया, कारण की वर्षाचा पहिला दिवस आहे, म्हणजे इंग्लिश महिन्याप्रमाणे वर्षाचा पहिला दिवस आहे. सुरुवात चांगली व्हावी त्यासाठी महाराजांचं दर्शन जाऊन घेऊन येऊया, प्रसाद खाऊन येऊया. चला.
फायनली आपण खोपोलीमध्ये एंटर झालेलो आहोत. आता इथला रस्ता मला माहीत नाही. मोये मोये I think आपण मठाच्या इथं आलेलो आहोत. I think असं बघून तर मला वाटतंय. आणि मंदिर दिसतंय, आणि मी कधी आलो नाही, फर्स्ट टाइमच आलो. येस, गर्दी दिसते म्हणजे आज हाच. फायनल आम्ही गगनगिरी महाराजांच्या मठाच्या इथं आलेलो आहोत. माझ्या मागे तुम्ही बघत असाल आणि इथून असं प्रवेशद्वार आहे आतमध्ये जाण्यासाठी आणि समोर आपली बाईक पार्क आहे आणि इथूनच जायचं ना?
हा, इथूनच आहे. आतमध्ये तिकडे चप्पल स्टँड आहे, तुम्ही चप्पल ठेवून मग या साईडला.
हां ठीक आहे सर. आम्ही आतमध्ये आलेलो होतो आणि भरपूर गर्दी आहे. समोर जो बघत असाल तुम्ही, भरपूर गर्दी आहे. आम्ही लाईनमध्ये पण थांबणार होतो, पण विचार केला की भरपूर वेळ होईल. तसं आमच्याकडे कुपन आम्ही घेतलेलं, म्हणजे आम्हाला एकाने कुपन दिलं होतं, पण आता विचार केला की नको, बाहेरच काहीतरी खा. तसं खाल्लं होतं, म्हटलं बाहेरच काहीतरी खाऊया. आणि लाईन खूप मोठी आहे आणि आज सोमवार असल्यामुळे तर भरपूर जण आलेले आहेत. आणि हे जर कोणाला माहीत असेल, जर कोणी इथं आलं असेल तर हे काय मला सांगू शकाल, कारण की आता सध्या हे बंद आहे, काम चालू आहे. तसं तर माझे खूप सारे मित्र येतात, म्हणजे स्टेटसवर पाहिलं. जर कोणाला माहीत असेल तर प्लीज कमेंट करून सांगा. थोडंसं पुढे आल्यावर तुम्ही बघत असाल तुम्हाला गौशाला दिसते आणि इथे लहान लहान पिल्ले आहेत. क्या बात आहे, एक नंबर. इथं खूप लहान आहे, समोर जी दिसते ना, खतरनाक, पण स्वच्छ ठेवलेलं आहे, एवढं घाण नाही आहे. ते बघून खूप बरं वाटतं बघा समोर. आणि मला वाटतं या रस्त्याने पुढे गेला गुहा आहे. आणि जर पावसाळ्यात जर तुम्ही आलात तिथे एक मोठा वॉटरफॉल आहे. I think मी खूप साऱ्या व्हिडिओमध्ये पाहिलं, माझे जे मित्र इथे येतात त्यांच्या स्टेटसला पाहत असतो. पण आता वॉटरफॉल नसणं एवढं शंभर टक्के, पण थोडंफार पाणी तर दिसतंय अजून. आणि सर्व पुढे काय घडलं तुम्हाला हळूहळू सांगत आहे.
A few moments later.
Actually आम्हाला शूट करता नाही आलं आतमध्ये, कारण की आतमध्ये व्हिडिओ शूट करणं अलाउड नाही आहे. तरी पण काही लोक करत होते, पण मी म्हणलं नको, उगाच इथल्या कमिटीने काहीतरी विचार करूनच ठेवला असेल. आणि चला मग पुढे काय घडलं सांगत जातो, तर डायरेक्ट तुम्हाला मोटो व्लॉग सेटअपमध्ये भेट. चला फायनली आमचं दर्शन घेऊन झालेलो होतं आणि आता आम्ही पार्किंगमध्ये निघतो, कारण की पुढे निघावं लागेल. आणि आता आपण आहोत परतीच्या प्रवासाला, आता घरी निघणार आहोत. आता चाललेलं आहे, आता बाय करायची वेळ झालेली आहे. चल मग चल, पोचला मॅसेज कर मला. हाच फायनली आमची भेट संपलेली आहे आणि तो गेल्यावर त्याच्या मार्गावर, मी चाललो माझ्या मार्गावर. आणि खरंच खूप बरं वाटलं. तू जर हा ब्लॉग बघत असेल तर खूप खूप धन्यवाद आल्याबद्दल.
Finally आपण पोचलेलो आहोत. मला वाटतं यायला एक ते दीड तास लागला इथे यायला. आणि नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, फ्रीमध्ये आहे. आणि इथपर्यंत व्हिडिओ बघताय, अजून तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, फ्रीमध्ये आहे. चला मग पुन्हा भेटू असाच खेळ. Bye bye.